श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. माणूस जन्माला आला म्हणजे तो मरणार निश्चितच. आज जे सुपात आहे ते उद्या जात्यात जाणार आहे. माणूस जन्माला आला की त्यांचं आयुष्य हळूहळू संपत असतं. एवढे सर्व माहीत असताना सुद्धा आपण किती गोष्टी कमवत असतो, किती गोष्टी जमवत असतो. आपण रोजचे जीवन जगत असताना सर्व ज्या काही गोष्टी आवश्यक आहेत त्या आपण कमवतो. पोटापुरतं काही लोक कमवतात तर काही प्रचंड कमवत असतात. ते प्रत्येकाचा वेगवेगळा भाग असतो. आपण म्हणतो जाताना आपण सर्व इथे सोडून जाणार आहे, कारण जाताना कोणी काही घेऊन जात नाही. परंतु तुम्हाला माहीत आहे का, मृत्यूनंतर काही गोष्टी या आपल्यासोबत येत असतात. मृत्यू हा शेवट नाही, तर तो आत्म्याच्या प्रवासाचा शेवट आहे. शरीर इथं राहिल्यानंतर काही गोष्टी आत्म्याबरोबर परलोकात जात असतात आणि त्या गोष्टी त्या आत्म्याला त्यांचं पुढचं आयुष्य म्हणजे भविष्य त्या गोष्टी घडवत असतात. सध्या तुमच्या आयुष्यात ज्या काही चांगल्या किंवा वाईट गोष्टी घडतात ते मागच्या जन्मीचं पुण्य असतं. म्हणजे मागच्या जन्मीत तुम्ही काही ज्या चांगल्या किंवा वाईट गोष्टी केल्यात ना, त्या वाईट किंवा चांगल्या गोष्टी या जन्मात ट्रान्सफर होतात आणि त्या आपल्या आत्म्याबरोबर या जन्मात येत असतात. त्यामुळं आपल्याला आज पाहायचं आहे की कोणती गोष्ट आत्म्याबरोबर किंवा मृत्यूनंतर आपल्यासोबत येते. चला तर ते पाहूया. पहिली गोष्ट म्हणजे इच्छा. मृत्यूपूर्वी तुमची कोणती इच्छा अपूर्ण राहिली, उदाहरणार्थ एखाद्या वस्तूबद्दल तुमची आसक्ती, तुमचा एखादा संकल्प किंवा तुम्ही तुमच्या आयुष्यात येऊन एखादी गोष्ट केली नाही आणि ती राहून गेली, तर याची खंत वाटत असेल तर ती इच्छा आत्म्यासोबत परलोकात प्रवेश करते आणि या इच्छेचा परिणाम म्हणजे जन्मचक्राचं कारण. जोपर्यंत तुमची इच्छा पूर्ण होत नाही तोपर्यंत तुमचा आत्मा या परलोकात पूर्वजन्माच्या चक्रात हा फिरत असतो. त्यामुळं मृत्यूपूर्वी तुम्ही निर्विकार होणं गरजेचं आहे. जोपर्यंत तुमची इच्छा पूर्ण होत नाही तोपर्यंत आत्मा हा पुनर्जन्माच्या चक्रात फिरत असतो. तुम्हाला या आयुष्याविषयी खंत राहिली किंवा एखादी गोष्ट राहिली असं वाटत असेल तर तुमचा पुनर्जन्म हा होत असतो. त्यामुळं तुम्ही तुमच्या आयुष्यात छान चालले आणि मृत्यूपूर्वी तुमची कुठलीही इच्छा अपूर्ण राहू नये याबद्दल नक्कीच प्रयत्न करण्याचा प्रयत्न करा. पूर्व पुण्याईमुळं तुमचं छान चाललंय आणि मृत्यूपूर्वी तुम्हाला या सर्व गोष्टी किंवा सुखाबद्दल आठवण येऊ लागली, जसं की वैभव, संपत्ती, मान सन्मान, तर मृत्यूनंतरही या सुखद सुखाचा सुगंध आपल्या आत्म्यासोबत जात असतो आणि तो आनंद पुन्हा तुम्हाला मिळवण्यासाठी पुनर्जन्म घेण्यासाठी तो भाग पाडत असतो. तुमच्या आत्म्याबरोबर जे कर्म स्वरूपात येतं तो म्हणजे तुम्हाला तो परत भोगायला मिळत असतं. त्यामुळं तुमची जी काही वासना असेल त्याबद्दल तुम्ही निर्विकार राहणं खूप महत्त्वाचं आहे. तिसरं म्हणजे कर्म. कर्म म्हणजेच काय, संचित. तर तुमचं चांगलं किंवा वाईट कर्म, दैनंदिन वर्तन हे मृत्यूनंतर आत्म्यासोबत जात असतं. हे कर्मसंस्कार म्हणजेच तुमचं पुढील जन्म हे ठरवत असतात. कोणतेही कर्म, जर तुम्ही कसं कुणाचं कर्म म्हणजे काय, तर कुणाचं तुम्ही कर्ज बुडवलं असेल तर ते देण्यासाठी सुद्धा तुम्हाला पुनर्जन्म घ्यावा लागतो. जसे की कर्ज ते पैशाचं असो किंवा प्रॉपर्टीचं असो किंवा कुणाचं कशा प्रकारचंही कर्ज असू शकतं. भावनांचंसुद्धा कर्ज असू शकतं. तुम्ही जर एखाद्याला दुखवलं असेल तर त्याचंसुद्धा कर्ज फेडण्यासाठी तुम्हाला पुनर्जन्म हा घ्यावा लागतो. आयुष्यात जर तुम्ही एखाद्याकडून कर्ज घेतलं असेल, ते आर्थिक असो किंवा धार्मिक असो किंवा आध्यात्मिक असो, ते तुम्हाला फेडण्यासाठी पुनर्जन्म हा घ्यावाच लागतो. कर्जाचं बंधन आत्म्याला बांधतं आणि पुनर्जन्म त्यांना घ्यावा लागतो. धनाची परतफेड करण्यासाठी आपल्याला पुनर्जन्म घ्यावाच लागतो. मृत्यूनंतर चौथी गोष्ट येते ती म्हणजे पुण्य. तुम्ही केलेलं पुण्य हे मृत्यूनंतर आपल्यासोबत येतं. पुण्य ही खरी संपत्ती आहे. हे या जगात आदर आणि परलोकात प्रगती देत असतं. दान, सेवा आणि धार्मिक आचरण, परोपकाराचं कृत्य हे पुण्याचं बीज आहे. पुण्य आत्म्याचं तेज ते वाढवतं आणि त्याला उच्च गती देत असतं. जेवढं पुण्य अधिक तेवढा ईश्वराचा सहवास अधिक असतो. पुण्य म्हणजे मुक्तीचा मार्ग. मुक्तीचा मार्ग ते वेगळे करतात. मृत्यूनंतर तुमचं घर, पैसा, वंश, अधिकार, पद हे तुमच्यासोबत येत नाही. तर तुमच्यासोबत काय येतं, तर तुमच्यासोबत इच्छा, वासना, कर्ज आणि पुण्य या 5 गोष्टी तुमच्यासोबत येणार आहेत. मृत्यूनंतर निर्माण होणारे या सूक्ष्म देहाबरोबर त्या प्रवेश करतात, म्हणजेच आत्म्यासोबत त्या तुम्हाला घेऊन जात असतात. त्यामुळं चांगल्या गोष्टी घ्या, वाईट गोष्टीचा त्याग करा. मागच्या गोष्टी राहून गेल्यात तर त्या फेडण्यासाठी तुम्हाला या जन्मात परत यावं लागतं. जसं की पितृऋण, भगिनी ऋण, आजन्म ऋण अशा वेगवेगळ्या ऋणातून मुक्त होण्यासाठी तुम्हाला पुनर्जन्म हा घ्यावा लागतो. त्यामुळं तुम्ही कुठल्या तरी माणसाला फसवलंय किंवा तुम्हाला कोणी फसवलं तर त्याच्यासाठी तुम्हाला पुनर्जन्म हा घ्यावा लागतो. त्यामुळं आयुष्यात अशा पद्धतीने वागण्याचा प्रयत्न करा की तुमच्या पुढच्या आयुष्यात पुढच्या पुढच्या जन्माचा प्रवास हा सुखकर होऊन जाईल. त्यामुळं तुम्हाला तर कळलंच असेल की मृत्यूनंतर या 5 गोष्टी तुमच्यासोबत येतात. एक म्हणजे इच्छा, वासना, कर्म, कर्ज आणि पुण्य. त्यामुळं फक्त कर्म चांगलं करण्याचा प्रयत्न करा, पुण्य चांगलं करा आणि हे वासना, इच्छा, कर्ज हे काय आहे ते तुम्ही तुमच्या मनातून काढून टाका, तर तुम्हाला पुनर्जन्म घेण्याची गरज नाही. तुम्हाला मोक्ष नक्कीच मिळेल. त्यामुळं तुमच्या पुढच्या आयुष्याचा प्रवास जर सुखकर करायचा असेल तर या जन्मात कर्म चांगलं करा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.